छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशावळ लाभलेला, आंबेडकर, फुले, शाहू यांच्या विचारांनी जो महाराष्ट्र आता आपला आपण विचारांनी पुढे जाणारा असा हा आपला महाराष्ट्र आहे मुलांनो. पण अशा महाराष्ट्रामध्ये मित्रांनो मराठी समाज का मागं पडत आहे, मराठी समाजातले मुलं का मागं पडत आहेत हे आपल्याला जाणून घ्यायची खूप गरज आहे. का गरज आहे? कारण की मराठा समाज जो आधी होता तो पूर्णपणे शेतीच्या जीवावरती अवलंबून होता. म्हणजेच काय, आपल्याकडे खूप साऱ्या जमिनी होत्या मित्रांनो. पण काय झालं, आपल्याकडे एकेकाळी खूप मोठी पाटीलकी होती, पण आता सध्या काय झालंय, पाटीलकी जे आड-, पाटील जे आडनाव आहे फक्त आडनावापुरतंच राहिलेलं आहे. कारण की आपल्याकडे ज्या जमिनी होत्या त्या जमिनी कमी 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 होत गेल्या, पिढ्यानुपिढ्या त्या जमिनीमध्ये भौगोलिकरित्या कमी होत गेला, वाटण त्याचं होत गेलेलं आहे. त्याच्यामुळे मराठी माणसाकडे इन्कम सोर्स जो मेन होता तो इन्कम सोर्स जो आहे तो कमी झालेला आहे. गिवन the fact की जसजसे आपले सर्व्हिस सेक्टर वाढले, जसजसे आपले मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर वाढलं, तस तसं मित्रांनो भारताचं ॲग्रिकल्चर सेक्टर वाढलेलं नाही आणि ॲग्रिकल्चर सेक्टर वाढलं नाही, त्यामुळे मराठी माणूस हा मागे पडत गेला. आणि आता अशी कंडिशन झालेली आहे मित्रांनो की मराठी माणसाकडे इन्कम कमी असल्यामुळं आपल्या पोरांना उद्योगधंदे जरी करायचं म्हटलं तरी आपली मुलं मागं पडत आहेत. कारण एकच की आपल्याकडे म्हणावा तसा इन्कम किंवा भांडवल आपल्याकडे नाही आहे. जेवढेही सरकार आतापर्यंत येऊन गेले, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू दे, भाजप असू दे, सगळ्याच सरकारने मराठी माणसांची खूप वर्ष झालं फसवणूक करत आहेत. काल जरी जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालं असेल तरी सकल मराठा समाज जो वंचित आहे अशा या समाजाला अजूनही न्याय मिळालेला नाही आहे. कारण की कालच्या आंदोलनाचं यश जरी झालं असेल तरी सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे कुठे ना कुठे मराठी माणूस हा मागे पडतोय. आपल्याकडे भांडवल नसल्यामुळे आपण मोस्ट ऑफ the आपली जी मुलं आहेत त्या ती नोकरीवरती अवलंबून आहेत. आता नोकरी कशात मिळणार आहे मित्रांनो, तीन ते चार पद्धतीच्याच नोकऱ्या आहेत. एक पहिली नोकरी आहे ज्याच्यामध्ये आपला मुलगा समजा इंजिनियर बनेल, ठीक आहे. आपला आपली मुलं काय करतात, इंजिनियर बनत आहेत, दुसऱ्या साईडला डॉक्टर बनत आहेत, ठीक आहे. तिसरं बाबा एखादं गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रिपरेशन करत आहे. चौथा आहे बँकिंग, बँकिंग क्षेत्रामध्ये आपली मुलं जायचा प्रयत्न करत आहेत. पण मित्रांनो होतंय काय की जस आपल्या मराठी माणसाला शिक्षणाचं महत्त्व माहिती आहे आणि आपली पोरं कुणाला कुणाच्याही आसपास नाही आहेत एवढं आपल्या मुलांमध्ये टॅलेंट आहे मित्रांनो. बाकीच्यांच्या सात पिढ्या लागतील आपल्या मराठ्यांची बराबरी करायला मित्रांनो. पण होतंय काय, आपल्याकडे आपल्या सकल मराठा समाजाकडे तेवढे पैसे नाही आहेत. प्रॉब्लेम काय होतोय, दहावीपर्यंत आपली मुलं एकदम टॉप करतात मित्रांनो, नव्वदच्या पुढे पाडतील, पंच्याण्णव पाडतील, अठ्ठ्याण्णव पाडतील. होतंय काय, अकरावी बारावी कोचिंग लावावी लागते, ठीक आहे. आता कोचिंग लावायची म्हणले की पैसे लागतात. सर म्हणावी तशी कोचिंग आपल्याला मिळत नाही. म्हणजे सायन्स स्ट्रीम घेतली तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्सची कोचिंग लावावी लागते. कॉमर्स घेतलं तर सी ए सी सी ए असतील, सी एफ ए असतील, याची कोचिंग लावावी लागते. जे पण शिक्षण लागतंय पुढचं, म्हणजे इंजिनिअरिंग करायचं आहे, डॉक्टर करायचं आहे, गव्हर्नमेंट जॉब जरी करायचा असेल एखाद्या मराठी मुलग्याला, तर त्याची घरची परिस्थिती एवढी चांगली राहिलेली नाही आहे. बँकिंगमध्ये पण मुलाला एखादं करिअर करायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे मुलांना शिकायचं तर आहे, पण त्या मुलाच्या घरची, मराठा मुलांच्या घरची, मुलींच्या घरची परिस्थिती वाईट आहे, परिस्थिती बिकट आहे. त्यामुळे आपली मुलं, आपला समाज जो आहे तो मागे पडत चाललेला आहे. दहावीपर्यंत आपला समाज खूप पुढे असतो, दहावीनंतर मागे पडण्याचं एक आणि एकच कारण आहे, आपल्या समाजाकडे म्हणावा तसा पैसा नाही आहे. तो पैसा आपण शिक्षणावरती खर्च करू शकेल असा म्हणावा तसा पैसा आपल्या समाजाकडे उरलेला नाही आहे आणि त्यासाठी मराठा आरक्षण हे गरजेचं आहे. मराठ सकल मराठा समाजाला सांगतो मित्रांनो, अजूनही आपला जो संघर्ष आहे तो संपलेला नाही आहे. ठीक आहे, अजूनही आपला संघर्ष खूप मोठा आहे मित्रांनो पुढे. पण काल थोडंफार का होईना आपल्याला यश आलेलं आहे. जसं जरांगे पाटलांनी सांगितलं, सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट याच्यातले जेवढेही नोंदी असतील त्या काळातल्या, म्हणजे कधीच्या ब्रिटिशांच्या काळातल्या, त्या काळातल्या जेवढे नोंदी असतील त्या वंशावळाचे पकडून ते त्यांचे जेही वंशावळ आपल्याला आत्ता सापडतील त्या सकल मराठा समाजाला आपण कुणबी म्हणून घोषित करणार आहे, because त्यावेळेस त्यांचं रजिस्ट्रेशन कुणबी म्हणून होतं आणि त्या सगळ्यांना आपण ओबीसी मध्ये घेणार आहे, असा काल गव्हर्नमेंटने जी आर काढलेला आहे. पण त्यातही मित्रांनो मराठ्यांची फसवणूक होऊ शकते आणि ती फसवणूक कशी होणार आहे मित्रांनो हे आजच्या आपल्या व्हिडिओमधून बघणार आहे. ठीक आहे, सगळ्यात आधी गॅजेटचं मिनिंग जाणून घेऊयात. गॅजेट म्हणजे काय की ब्रिटिशांनी केलेली जी जनगणना आहे याला बोलतो सिंपलमध्ये आपण गॅजेट. ठीक आहे, नेहमीसारखा व्हिडिओ मित्रांनो, आपण फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्सवरती तर खूप सारे व्हिडिओ बनवतच असतो, पण आजचा व्हिडिओ आहे जो मनापासून मी बनवणार आहे, कारण की मराठी समाजा ह्या आर्थिक दुर्बलतेचा मी देखील एकेकाळी याचा अनुभव घेतलेला आहे. मला देखील माहिती आहे मित्रांनो, जेव्हा खिशामध्ये पैसे नसतात पण आपल्या सर्टिफिकेटवर मार्क्स असतात, तरीही आपण चांगल्या कॉलेजला जाताना, चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं असताना देखील खिशात पैसे नस नसले तर काय फिलिंग असते ना, याची जाणीव आहे मित्रांनो. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. सातारा गॅजेट म्हणजे नेमकं काय की जेवढेही सातारामध्ये सरकारी दस्तावेज आहेत, त्या ब्रिटिशांच्या काळातले असतील, त्याच्या आधीचे थोडेफार असतील, त्या सर्व दस्तावेजामध्ये मराठ्यांची नोंद ही मराठा कुणबी म्हणून केलेली आहे. एक एक डिफरन्स लक्षात घ्या मित्रांनो, इथे मराठा वेगळा आहे, ठीक आहे, मराठा असं नोंद नोंदीनुसार म्हणजे सरकारी नोंदीनुसार आपण बघत आहे, मराठा वेगळा आहे, मराठा कुणबी वेगळा आहे.
ठीक आहे, मराठा कुणबी वेगळा आहे. आणि तिसरं जी नोंद आहे ती आहे कुणबी मराठा. तिसरी जी नोंद आहे ती आहे कुणबी मराठा. या अशा तीन टाईपच्या नोंदी आपल्या सरकारी दस्तऐवजात आधीच्या काळात अशा तीन टाईपने लिहिलेल्या आहे. या तीन टाईपच्या नोंदी आहेत, पण या सगळ्या नोंदी एकच आहेत हे प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेटची मदत होणार आहे. सातारा गॅजेटसाठी सरकारने मला वाटतं पंधरा ते एक एक महिना दिलेला आहे इथे, पण त्याच्यामध्ये ट्विस्ट आहे. काय ट्विस्ट आहे आपण नंतर जाणून घेणार आहोत. गॅजेट याच्यामध्ये काय असणार की जेवढी जिल्ह्यातले जमीन व्यवहार झाले असतील त्या काळी, शासकीय योजना ज्याही असतील, निवडणूक अधिसूचना असतील, इतर कायदेशीर बाबी असतील, ह्या सगळ्या गोष्टी त्या गॅजेटमध्ये असणार आहेत. ठीक आहे. सातारा गॅजेटचा आणि मराठी आरक्षणाचा काय संबंध आहे? जसं मी सांगितलं त्याच्यामध्ये तीन टाईपच्या नोंदी आपल्याला सापडणार आहेत आणि त्या नोंदीच्या बेसिसवर आपण कुणबी असल्याचा प्रूफ मिळणार आहे. आणि कुणबी मराठा हा ऑलरेडी ओबीसी मध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला ओबीसीचं आरक्षण तिथे मिळू शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात हैदराबाद गॅजेट. ठीक आहे. सो हैदराबाद गॅजेट म्हणजे काय, त्या काळात निजामाचं जी सत्ता होती हैदराबादमध्ये त्यावेळेस ब्रिटिशांनी केलेली जनगणना आहे मित्रांनो, एकोणीसशे एक मध्ये केलेली ही जनगणना आहे. आणि त्या हैदराबाद गॅजेटमध्ये नोंदी आहेत, मराठवाड्याच्या देखील नोंदी तिथे आहेत, मराठवाड्याच्या नोंदी तिथे प्राप्त झालेल्या आहेत. या प्रतीनुसार त्या काळी मराठवाड्यात छत्तीस टक्के मराठा कुणबी होते. मराठा व कुणबी एकच असल्याचा या प्रतीमध्ये उल्लेख आहे. मित्रांनो नीट जाणून घ्या, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा ह्या गॅझेटवरून सिद्ध होत आहे. आणि ही जे हैदराबाद गॅझेट आहे ते लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकॅडमी इथे याची प्रत आपल्याला मिळून जाते. ठीक आहे, उत्तराखंडमध्ये आहे जे. या प्रतीमध्ये जिल्हानिहाय कुणबी मराठा लोकसंख्या नमूद केलेली आहे, म्हणजे जिल्ह्यानुसार किती कुणबी मराठा आहेत हे त्याच्यामध्ये कुठेतरी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि किती मराठा आहेत बघूयात एकदा. त्यावेळेसची जनगणना आहे मित्रांनो एकोणीसशे एक सालाची. औरंगाबादमध्ये दोन लाख साठ हजार टोटल कुणबी होते. त्याच्यानंतर गुलबर्गामध्ये दोन लाख पाच हजार कुणबी होते. बीड जिल्ह्यात त्या काळात चार लाख ब्याण्णव हजार कुणबी होते, लोकसंख्या होती सॉरी. आणि मराठा कुणबी त्याच्यातले एक लाख शहाण्णव हजार मराठी कुणबी होती त्या काळातले. जरांगे पाटील काय म्हणतायत, त्या काळातली वंशावळ. आता ह्या दोन लाख लोकांना, दोन लाख लोक त्यावेळेसचे असतील आणि ह्या दोन लाखांना पाच मुलं जरी झाले असतील, ठीक आहे, तरी आत्ताचा हा समाज, ह्या जेवढी मुलं आहेत, जेवढी वंशावळ आहे, त्या सरसकट वंशावळाला मराठा आरक्षण मिळावं, त्या सरसकट वंशावळाला कुणबी म्हणून घोषित करण्यात यावं आणि त्यांना ओबीसी मध्ये घ्यावं, ही जरांगे पाटलांची मागणी आहे. आणि ह्या वेळेस आपल्याला कोर्ट देखील अडवू शकत नाही, पण थोडाफार ट्विस्ट आहे त्याच्यामध्ये. ही जे आहे हे हैदराबादमधलं जे गॅझेट आहे त्याच्यामधले काही प्रती आहेत की the Kapus or Kunbi, the great agriculture caste of the state number. So तो नंबर दिलेला आहे around twenty nine lakh fifty three thousand person, म्हणजे एकोणतीस लाख लोक दिलेले आहेत त्या काळात, ज्यांना ह्या प्रतीमध्ये म्हणजे हे गॅझेटमध्ये कुणबी आणि कापूस, म्हणजे त्यावेळेस ते कापूस म्हणून त्यांना संबोधित करत असत. सो कुणबी म्हणून त्याच्यामध्ये एकोणतीस लाख टोटल सव्वीस टक्के जनता जी आहे ती कुणबीमधून त्या गॅझेटमध्ये दिलेलं आहे. सो ते गॅझेटमध्ये जर आपल्याला त्याच्यामध्ये नोंदी सापडतील तर डेफिनेटली त्या नोंदीनुसार जेही वंशावळ येईल त्या सगळ्या वंशावळाला इथे आपल्याला ओबीसी आरक्षण मिळणार आहे. सातारा गॅझेट आणि हैदराबाद गॅझेट यांच्यात फरक काय आहे नेमका, की बाबा सातारा गॅझेट जो आहे ह्याच्यामध्ये काय आहे की कायदेशीर बाबींसाठी का सातारा गॅझेट प्रकाशित केलेला आहे. सातारा गॅझेटमध्ये सातारा जिल्ह्याशी ज्या पण नोंदी असतील त्या आपल्याला सापडणार आहेत. हैदराबादमध्ये काय होणार आहे, हैदराबाद गॅझेटमध्ये आपल्याला खूप साऱ्या ठिकाणच्या नोंदी सापडणार आहेत, जसे की मराठवाड्यातील मोस्टली नोंदी सापडणार आहेत, ज्याच्यामध्ये आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, कर्नाटकातले पण काय काय भाग आहे. पण आपल्याला हैदराबाद गॅझेट आहे ते मराठवाड्यातल्या नोंदीसाठी यूज होणार आहे. आणि सातारा गॅझेट जे आहे ते सातारा जिल्ह्याशी जेवढी आपल्या इथले पश्चिम महाराष्ट्रात जेवढी मराठा आहेत त्यांच्या नोंदीसाठी सातारा गॅझेट जे आहे ते इम्पॉर्टंट ठरणार आहे. ठीक आहे, फायदा काय होईल का? सिंपलमध्ये इथे एकच प्रश्न आहे सगळ्या मराठी बांधवांना की नेमका याचा काय फायदा होणार आहे. की आता हे जो हा जो आहे हा कालचा जी आर आहे मित्रांनो, मी थोडासा हा जी आर जो आहे तो झूम करतो इथे. ठीक आहे, इथे एक सिंपलमध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो की हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम पदाधिकाऱ्यास सहाय्य दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालील समिती गठीत करण्यात येईल. ग्राम महसूल अधिकारी एक येणार आहे, ग्रामपंचायत अधिकारी येणार आहे आणि सहाय्यक कृषी अधिकारी तिथे असणार आहे. याच्यामध्ये काय नोंद केलेलं आहे मित्रांनो की मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा वटईने शेती करत असणाऱ्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबोधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबतचा प्रमाणपत्र सादर करावे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपण त्यावेळेस इथे राहत असणार आहे याचं जर आपण एकदा प्रमाणपत्र त्यांना आपण दिलं की त्यानंतर ते आपल्याला कुणबी सर्टिफिकेट देतील. त्यानंतर ते सर्टिफिकेट आपल्याला फक्त ओबीसी मध्ये व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, एवढीच प्रोसिजर आहे. पण तिथे थोडासा ट्विस्ट असू शकतो. आरक्षणाचा प्रश्न सुटलाय का अजून? सुटलेला तर नाही आहे, कालही सुटला नाही आहे, आजही सुटलेला नाही आहे मित्रांनो. त्याची कारणंही तशीच आहेत ह्या इथे की हैदराबाद गॅजेटचं झालंय का प्रॉब्लेम सांगतो की हैदराबाद गॅजेटमध्ये काय झालंय की त्यांनी विभागांवर इतक्या इतक्या संख्येचे कुणबी आढळून आलेले आहेत असं लिहिलंय. म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं मी सांगितलं की एकोणतीस लाख कुणबी त्यावेळेस होते हे त्यांनी लिहिलंय, पण त्या एकोणतीस नाव एकोणतीस लाख जे कुणबी होते त्यांची नावे कुठंच लिहिलेली नाही आहेत. म्हणजे फक्त नंबर आहे त्यांच्याकडे मित्रांनो, नावं तर नाही आहेत त्यांची आपल्याकडे. सो तो थोडाफार ट्विस्ट असू शकतो. त्यामुळे आपलं आरक्षण जे आहे ते अजूनही हैदराबाद गॅजेटमधलं जरी असलं तरी आपल्याकडे नावं नसल्यामुळे प्रॉब्लेम काय होतोय की सी एम साहेब जे आहेत, जे की खूप हेल्प करतात असं सगळ्यांना वाटत आहे, त्यांच्यानुसार की आपल्याला कायद्याप्रमाणे संविधानाप्रमाणे आरक्षण जे आहे ते समूहाला देता येत नाही. म्हणजे मराठा सकल समूहाला आपल्याला देत देता येणार नाही, ते व्यक्तीला दिलं जातं आणि त्यासाठी व्यक्तीची नोंद असणे गरजेचं आहे आधीच्या काळात कुणबी म्हणून. पण प्रॉब्लेम काय होतो, हैदराबाद गॅजेटमध्ये आता किती जणांच्या नोंदी सापडणार आहेत हेही आपल्याला माहीत नाही ना, सातारा गॅजेटमध्ये किती लोकांच्या नोंदी सापडणार आहेत हेही आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न हा अजूनही पूर्णपणे सुटलेला नाही आहे. कुणबी लोकांचाच आहे, पण सरसकट मराठ्यांना देखील अजून आरक्षणाचं काहीच बोलणी इथे झालेली नाही आहे. सरकारने दोन महिने जरी मागितले असतील तरीही इथे काहीच बोलणी झालेली नाही आहे. ठीक आहे, आरक्षण का पाहिजे जसं मी सा-, विचारलं मित्रांनो, माझी स्टोरी सांगतो. मला बारावी नंतर ninety nine point six percentile आलं जे ईमध्ये. I C T U D C T सारख्या प्र सारख्या एक प्रतिष्ठित कॉलेजमध्ये मला तिथे ॲडमिशन मिळालं. पण प्रॉब्लेम काय व्हायचा, ॲडमिशन मिळाल्यानंतर तिथे जायला पैसे कुठे आहेत? कोणत्याच माझ्या कोणत्याच कुटुंबामध्ये एवढे पैसे नव्हते. आणि हा जो प्रॉब्लेम आहे हा मराठा मराठी मुलांमध्ये मेजॉरिटी प्रॉब्लेम आहे. आपली मुलं मार्क पाडण्यात कमी नाहीच आहेत, सगळ्यांना पुरून उरतील आपली पोरं. पण प्रॉब्लेम काय होतोय, आपल्या मुलांकडे पैसे नाही आहेत प्रॉपर असं कोचिंग घ्यायला पैसे नाही आहेत मित्रांनो, आपल्याकडे इंजिनिअरिंग ॲडमिशन घ्यायला पैसे नाही आहेत ना, आपल्याकडे कुठलं भांडवल राहिलेलं आहे ना जमिनी राहिलेल्या आहेत ज्याच्या ज्या विकून किंवा ज्याच्यावर आपण कर्ज घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला मराठा आरक्षण जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. एक एक्झाम्पल घेऊयात, सी ओ ई पी पुणे म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, जे महाराष्ट्र महाराष्ट्रातलं नंबर वन कॉलेज आहे इंजिनिअरिंगसाठी. तिथली फीज आपण बघूयात मित्रांनो इथे. ठीक आहे, मी थोडंसं झूम इन करतो.
त्यांच्या ऑफिशियल साईटवरून काढलेली ही फीज आहे. का मराठ्यांना आरक्षण पाहिजे याचं कारण इथून मिळणार आहे. दरवर्षीची फक्त फीज आहे, हॉस्टेल वगैरे तर सोडूनच द्या, फक्त कॉलेजची फी म्हणतोय, हॉस्टेल तिथे लिव्हिंग अलाउन्स तर सोडूनच द्या तुम्ही. फीज फक्त आहे इथे एक लाख छप्पन हजार रुपये. आपल्या साध्या मराठी बांधवासाठी किती आहे? दर दरवर्षीची फी आहे एक लाख छप्पन हजार, म्हणजे सरासरी साडेसहा लाख रुपये फक्त कॉलेजची फी आहे. वरचं राहणीमान आलं, खाणं आलं, बाकी सगळ्या मिसलेनियस गोष्टी ज्या लागणार आहेत त्या तर वेगळ्याच. आपल्या मराठी मुलांनी आणायचे कुठने एवढे पैसे? पण ॲट the same time ओबीसीमध्ये जर आपलं झालं, ठीक आहे, ओबीसीमध्ये जर आपल्या नोंदी झाल्या तर तीच फी ऐंशी हजारावरती येते आणि तेच जे बजेट आहे साडेसहा लाखावरून ते डायरेक्ट तीन लाखावरती येते मित्रांनो. तेवढं तर लोन आपल्याला मिळू शकतं, छोटं मोठं लोन जे आहे वर खर्च देखील आपल्याला त्या केसमध्ये मिळू शकतो. पण आपल्याला आरक्षण गरजेचं आहे, कारण एकच, ही फीज जी आहे ती वाचवायला. फर्स्ट थिंग फीज आहे. दुसरी गोष्ट आरक्षणाची अजून एक दाखवतो मित्रांनो. सीओईपीचा मी लास्टच्या लास्ट इयरचा जो कट ऑफ होता तो अनालाइज केला, म्हणजे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला किती रँक आणावे लागतात किंवा किती मार्क्स पाडावे लागतात सीईटीमध्ये, हे आपण एकदा इथे जाणून घेऊयात. जर समजा तुम्ही ओपनमध्ये असाल तर तुमचा computer science one of the best आहे, महाराष्ट्रात पहिल्या शहाण्णवमध्ये रँक पाहिजे जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर. आणि तेच जर तुम्ही ओबीसीमध्ये गेला तर तुमचा रँक दोनशे एक्क्याण्णव म्हणजे सरासरी तीनशे रँक पाहिजे. इथे सरासरी पहिल्या शंभरमध्ये यायला पाहिजे, म्हणजे तीन पट रँक जरी असला तरी सेम कॉलेज आणि सेम ब्रांच मिळते मित्रांनो. मराठी माणसांकडे भांडवलाची कमतरता असल्यामुळे आपण धंदे टाकू शकत नाहीये, पण आपली मुलं हुशार असल्यामुळे आपण चांगल्या कॉलेजला जाऊ शकतो. पण आपल्यामध्ये येतं काहीतरी आरक्षण जे आहे ते आपल्यामध्ये येत आहे, त्यामुळे आपल्याला आरक्षण मिळणं का गरजेचं आहे? पहिला शहाण्णव रँक पहिल्यामध्ये त्याला आपल्याला सीओईपी मिळत होतं. जर आपण ओबीसी मध्ये गेलो तर दोनशे एक्क्याण्णव रँकमध्ये आपल्याला सीओईपी मिळणार आहे. बाकी सगळ्या ब्रांचेसचं पण तुम्ही बघू शकता अराउंड दीडपट ते तिप्पट रँकिंगमध्ये फरक आहे. म्हणजे तुम्ही नव्वद टक्के पाडाल तरी ॲडमिशन होत नाही. बाकीची मुलं जी आहेत एटी फाय एटी पर्सेंटाईलमध्येही चांगली ब्रँच चांगलं कॉलेज त्यांना मिळत आहे. आणि एकदा का चांगली ब्रँच चांगलं कॉलेज मिळालं त्या मुलाचं पुढं करिअर सेट होतं. करिअर सेट झाल्यामुळे त्या मुलाची आर्थिक जी लेवल आहे ती वाढते आणि त्या मुलाची जेव्हा आर्थिक लेवल वाढते तेव्हा त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बदलत असते मित्रांनो. पुढच्या सात पिढ्यांचं सॉर्टेड असतं त्या, त्या, त्यानंतर. त्यामुळे आपल्याला आरक्षणाची गरज आहे आणि अजूनही आपला आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो सुटलेला नाही आहे. हे झालं इंजिनिअरिंगबद्दल. थोडीफार मेडिकलची पण फीज बघूयात ना किती आहे.
हे आहे मुंबईतलं one of the best college M B B एससाठी, Grant medical college जे आहे, प-, परेलमध्ये जे कॉलेज आहे. फक्त कॉलेज फी म्हणतो इथे दो एक लाख एक लाख अ, पासष्ट हजार आहे. बाकी मिसलेनियस खर्च वगैरे पकडून अराउंड अडीच लाख रुपये आपल्या ओपनमध्ये मराठा मुलांना भरावे लागतात मित्रांनो. आणि तेच समजा आपल्याला ओबीसीतून मिळालं तर हे कुठेतरी जो खर्च आहे तो नव्वद हजारावरती, म्हणजे अर्ध्या पैशांमध्ये, अर्ध्या कुठे दोन लाख जिथे लागणार आहे तिथे नव्वद हजार, म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी पैशांमध्ये आपण तिथे एम बी बी एस करू शकतो. हाच मेन मुद्दा आहे मित्रांनो. जर आपल्याला आरक्षण मिळालं, आपली मुलं शिक्षणातून पुढे जाऊ शकतात. शिक्षणातून पुढे गेल्यामुळे आपल्या मुलांना चांगले जॉब्स मिळू शकतात. चांगले जॉब्स मिळाल्यामुळे आपल्या मुलांकडे पैसा येऊ शकतो. त्या पैशाचा वापर करून आपली मुलं उद्योगधंद्यांमध्ये देखील घुसू शकतात. आणि हा एकमेव मार्ग मराठी मुलांकडे राहिलेला आहे सध्याच्या काळात. त्यामुळे आरक्षण मिळणं हे गरजेचं आहे. मी देखील आपल्या मराठी बांधवांना, आपल्या मराठी मुलांना हेल्प करण्यासाठी नेक्स्ट इयर आपण साताऱ्यामध्ये कोचिंग चालू करणार आहे. जेवढीही मराठी वंचित मुलं असतील, ज्यांच्या घरी समजा आर्थिक परिस्थिती एवढी नसेल, त्या सर्व मराठी मुलांसाठी मी ही कोचिंग जी आहे त्याच्यामध्ये आपण फ्री करणार आहे सगळ्या मराठी मुलांसाठी. जे पण नॉमिनल चार्जेस आहेत तेवढेच भरा, पण आपली मराठी मुलं ही पुढे गेलीच पाहिजेत. त्याच्याशिवाय महाराष्ट्रामध्ये बदल होणार नाही. त्याच्याशिवाय मराठी माणसांचा जो अभिमान आहे तो परत येणार नाही आहे. ज्याच्यामुळे मराठी माणसांचं जे आत्महत्या आतापर्यंत जेवढ्या लोकांनी केल्यात त्या सगळ्या बंद होणार नाही आहेत. पश्चिम महाराष्ट्र देखील बऱ्यापैकी ठीक आहे की बाबा आपल्याकडे शेतीचं जरा काही का होईना उत्पन्न मिळतं, पण मराठवाडा, खानदेश ह्या साईडमध्ये मराठी माणसांची तर अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. ॲक्च्युअलमध्ये काय आहे की आर्थिकरित्या आपला मराठी समाज जो आहे तो खूप जास्त दुर्बल झाला आहे. मरा मनोज जरांगेने कालची जरी आंदोलन जरी यश मिळालं असलं तरी ते कुठंतरी एक दहा टक्के ते वीस टक्केच यश आहे. पण डेफिनेटली आपण नक्की मनोज जरांगे साहेब असतील किंवा बाकी कोणी नेता असेल, मराठी नेता, ज्याच्या थ्रू त्या सगळ्यांना तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो, कारण की आरक्षणाशिवाय आपला समाजामध्ये आर्थिक बदल होणार नाही आहे. त्यामुळे आरक्षण आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी P C M with Veer Bhaiya, mostly तर मी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स शिकवतो, पण हा जो टॉपिक आहे मित्रांनो जिव्हाळ्याचा टॉपिक आहे, फ्रीमध्ये कोचिंग देणार आहे. आत्ताही जर काही झालं तर ऑनलाईन तुम्ही माझा चॅनेल बघतच असाल. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स मॅथ्स जे आहे ते आपण आप माझ्या चॅनेलद्वारे फ्रीमध्ये एज्युकेशन देतच आहे. पण नेक्स्ट इयर मुलांनो साताऱ्यामध्ये माझं स्वतःचं कोचिंग क्लास असणार आहे. आप-, आपल्या मराठी मुलांना मी चांगल्यातल्या चांगल्या टॉपच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवूनच देणार आहे, हे मी स्वतःची दृढ निश्चय केलेला आहे मित्रांनो. सो प्लीज माझ्या चॅनेलला सपोर्ट करा प्लीज. तुम्हाला जी जेव जेवढ्याही गरजवंत विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतो ते तोपर्यंत पोहोचवा मित्रांनो, because Marathi समाजामध्ये क्रांती झाल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही आहे मित्रांनो. Thank you so much.